पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सध्या आमदार अभिजित पाटील हे सर्व ताकदीनिशी पंढरपूर व माढामध्ये पंचायत समिती व जिल्हा परिषदेसाठी यांनी सर्व उमेदवार उभे केले आहेत. सध्या वाकडी जिल्हा परिषद गटातून काळेंनी अर्ज दाखल केलाय. याच अनुषंगाने आज समाधान काळे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असता याच कल्याणराव काळे गटातीलच माजी पंचायत समिती सदस्य, वाडी कुरवली माजी सरपंच चंद्रकांत पाटील, नंदकुमार पाटील यांनी आमदार अभिजित पाटील यांच्या गटामध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी विठ्ठल कारखान्याचे माजी संचालक सूर्यकांत बागल, विठ्ठल कारखान्याचे संचालक धनंजय काळे, साहेबराव नागणे, शेतकरी संघटनेचे तानाजी बागल, रणजित बागल, धनंजय बागल, सत्यवान नाईक नवरे, उपसरपंच नागेश घोडके यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार अभिजित पाटील म्हणाले, कल्याणराव काळे यांनी सतत दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करून दुसऱ्यांदा फेरी सुरू केली आहे. त्यालाच कंटाळून त्यांच्यातीलच ज्येष्ठ मंडळींनी आमच्यासोबत काम करण्याचे ठरवले असून त्यांचा जाहीर प्रवेश देखील झाला आहे. त्यांच्या या निर्णयामुळे स्थानिक पातळीवर नवी ताकद आणि ऊर्जा मिळाली आहे. तसेच विचारधारेचं अनुकरण करून जनतेच्या विकासासाठी नवीन ज्येष्ठांचा आशीर्वाद आणि तरुण सहकाऱ्यांचं मोलाचं योगदान मिळेल असा विश्वास आहे.